झालीच पाहिजे. तलाठी भरती प्रक्रिया रद्द झालीच पाहिजे. पीएससी मार्फत नवीन परीक्षा झालीच पाहिजे. तलाठी भरती प्रक्रिया रद्द झालीच पाहिजे. एमपीएससी मार्फत नवीन परीक्षा झालीच पाहिजे. जय भवानी. शिंदे फडणवीस सरकार मुर्दाबाद. तलाठी भरती प्रक्रियेत घोळ करणारा टीसीएस कंपनी मुर्दाबाद. शिंदे फडणवीस सरकार मुर्दाबाद. विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळणारा टीसीएस कंपनीचा निषेध असो. नुकतीच या शिंदे फडणवीस सरकारनं, या शासनानं तलाठी भरती प्रक्रिया राबवली आणि या भरती प्रक्रिया सुरुवातीपासूनच वादाच्या भोवऱ्यात होती. पेपरफुटी प्रकरणं झाले, गुन्हे दाखल झाले आणि आता परीक्षा झाली. टीसीएस कंपनीमार्फत ही परीक्षा घेण्यात आली तलाठी भरती प्रक्रियेची. 17 लाख विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये फॉर्म भरले. एक एक हजार रुपयाप्रमाणे 17 लाख विद्यार्थ्यांकडनं वसुली करण्यात आली. अशा परिस्थितीत 200 मार्कापैकी 214 मार्क, कुणाला 212 मार्क या टीसीएस कंपनीनं दिले. हा फार मोठा घोळ आहे. या घोळ मागचा मास्टर माइंड शोधावा आणि त्याला तुरुंगात टाकावा, ही आमची आज खऱ्या अर्थानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमची मागणी आहे. दुसरीकडे या राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय फडणवीसजी म्हणतात की आम्हाला विद्यार्थ्यांनी पुरावे द्यावे घोळ झाल्याचे. अरे बाबा, आम्ही फॉर्म भरले, परीक्षेसाठी सेंटर तुम्ही आम्हाला दिलं, सीसीटीव्ही तिथं तुमचे होते, सेंटर तुम्ही आम्हाला दिलं, परीक्षेचे जे काही पेपर होते हे तुम्ही काढले आणि आम्ही कुठून द्यायचे, आम्ही पुरावे कुठून द्यायचे? आमच्या का वडिलांना तिथं सीसीटीव्ही कॅमेरा लावला आहे का? अशी परिस्थिती निर्माण झाली असून ही फार मोठी लाजिरवाणी बाब आहे. म्हणून शिंदे फडणवीस सरकारचा निषेध करत आहोत. आम्ही शासनाला या ठिकाणी निवेदन दिलं की झालेली तलाठी भरती प्रक्रिया हे तात्काळ रद्द करण्यात यावी आणि एमपीएससी मार्फत 3 महिन्याच्या आत नव्यानं तलाठी भरती प्रक्रिया राबवण्यात यावी, ही आमची मागणी आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याचे मुलं असल्यामुळे जे काय 1000 रुपये तलाठी परीक्षा फी या ठिकाणी घेतल्या जाते ती तलाठी परीक्षा फी रद्द करण्यात यावी. किमान 500 रुपयाच्या आत एखादी फी मिनिमम ठेवण्यात यावी, म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाला याचा फायदा होतील.